नमस्कार. हृदयाक्ष ह्या नावामध्येच हृदयापर्यंत पोचण्याची कला श्री हिरालाल पवार सर आणि स्मिता पवार मॅडम यांच्यामध्ये आहे. खरोखरच माणसाला जर माणुसकी कुठे बघायची असेल आणि खऱ्या अर्थाने वैद्यकीय सेवेचं ज्यांनी खरं वचन घेतलेलं आहे किंवा शपथ घेतलेली आहे, या शब्दाला ही माणसं जागतात. मी सरांच्या के फाईलवरचं पहिलं पान वाचलं आणि ह्या मेरिटच्या स्टुडंटबद्दल इतकं आकर्षण मला प निर्माण झालं की या माणसासारखा माणूसच नाही असं वाटलं की खरोखर इथे आलेला प्रत्येक व्यक्ती हा सरांच्या कामाने भारावून गेलेला आहे. स प्रत्येकजण एकच म्हणतो की आम्ही देव तर अजून पाहिला नाही, पण ह्या आधुनिक युगामध्ये पृथ्वी तलावरचा याच माणसाला देव म्हणण्यात काय वावगं ठरेल. मला सरांविषयी एकच म्हणावं असं वाटतं, दूर किंवा भोवती तू असावा सोबती, सोबतीने या तुझ्या साजरा हो हा जीवन गौरव, हा जीवन सोहळा. कारण प्रत्येक वेळी ही अशी माणसं प्रत्येकालाच भेटतील अशी नाही की जिथे योग्य पैशामध्ये योग्य उपचार केले जातात आणि खऱ्या अर्थाने इथे वैद्यकीय सेवेचं व्रत जोपासलं जातं, असं हे हृदयाक्ष. आज स्मिता मॅडमशी पण बोललो, खरोखर त्यांच्याशी बोलण्यात सुद्धा सुद्धा मला खरा मनस्वी आनंद झाला की खरोखरच ही माणसं मेरिटची माणसं आहेत. अशी माणसं खूप या क्षेत्रामध्ये आता कमी दिसतात, पण खरोखर शिरपूरहून धुळे जिल्ह्यातून इथे आल्या यावंसं का वाटतं की एक अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास या लोकांनी संपादन केला आहे. आम्ही ज्यावेळी समोर बसतो सरांच्या केबिनच्या समोर, त्यावेळी प्रत्येक इथे आलेला माणूस एकच म्हणत असतो की सर तुम्ही योग्य ठिकाणी आलात, खूप छान, तुम्ही इथे आलात म्हणजे तुम्ही निश्चिंत राहा. तसं सुद्धा मला माहीत नाही, पण मी हृदयाक्षाची ज्यावेळी पायरी चढतो त्यावेळी इतका निश्चिंत असतो की काय सकाळ सांगावं. तर अशा ह्या अशा ह्या सुंदर उपक्रमाला हिरालाल सर आणि डॉक्टर स्मिता मॅडम या दोघांना शुभेच्छा देतो आणि खरोखर ह्या जी काही माणसं पीडित आहेत या लोकांना यांच्याकडून उत्तम सेवा मिळेल ही आमची तर खात्री पटलेलीच आहे, पण यापुढे असंख्य लोकांना ही दोघंही माणसं, हे दोघंही डॉक्टर यांची सेवा देत राहतील आणि त्यांच्या उत्कर्षासाठी ईश्वरचरणी मी मनपूर्वक प्रार्थना करतो.